आज जर आपल्या जुन्नर नव्हे तर संबंधित महाराष्ट्रामध्ये आज आपल्या ग्रामीण भागामध्ये एक ऐरणीवरचा प्रश्न आहे, तो म्हणजे सर प्रत्येक गावामध्ये वाडी वस्त्यावर निघणारा साप किंवा हिंसक जनावर, वाघाचे हल्ले यांचे प्रमाण अतिशय मोठ्या प्रमाणात सर्वत्र आज वाढलेले आहे. आणि यावेळेस घरासमोरच्या आपल्याच नातवाला, आपल्या नातेवाईकाला आपल्यासमोर जर काही वन्यजीवाकडून काही हल्ला झाला तर आपली सुद्धा धाडस होत नाही, करायचं काय? अशा वेळेस आमच्या पिंपळवंडी नाही तर जुन्नर तालुक्याचा हा आमचा सर्व मित्र परिवार आज जर पाहायला गेलं तर वन्यजीव निसर्ग संवर्धन रेस्क्यू टीम यांचं कार्य फक्त जुन्नरपुरतं नेमकं मर्यादित नाही, तालुक्यापुरतं नाही, तर हे पूर्णपणे हे कार्य त्यांचं पुणे जिल्हा महाराष्ट्रभर करतात. आणि संपूर्ण महाराष्ट्रात वन्यजीवांबाबत जे जे काही तरुण कार्यकर्ते असतील, ज्या काही संघटना असतील, ज्या याबाबत काम करतात, त्या सगळ्यांशी संलग्न होऊन यांनी हे कार्य चालू ठेवलेलं आहे. आज असा कुठलाही शासकीय मोठा निधी या संस्थेकडे नाही आहे, परंतु आमच्या या संघटनेचे अध्यक्ष आमचे आकाश भाऊ माळी हे अध्यक्ष आहेत, त्यातून आमचे दीपक भाऊ माळी आहेत, त्यातून आमचे सतीश भाऊ गाडगे आहेत. हा सगळे या तालुक्यातील युवक यांनी एकत्र येऊन या वन्यजीव आणि हिंसक प्राण्यांबद्दल एक आळा घातला पाहिजे. आणि वाड्या वस्त्यावरती साप, नाग जे काही जाती आहेत, घोणस आहेत, म्हणजे कुठल्या विषारी आहेत, कुठल्या बिनविषारी आहेत, या लवकर सामान्य माणसाला समजत नाही. तर यामध्ये आपण काय करतो, सर्पमित्रांना पहिल्यांदा संपर्क करतो, परंतु यांना संपर्क केल्यानंतर यांनी जागेवरती अनेक ठिकाणी स्वतः जाऊन अनेक लोकांच्या घरात जाऊन त्या सर्पाला जीवदान दिले आणि लोकांचा जीव वाचवला. विहिरीत काही काही ठिकाणी वाघ पडलेत, पुढे काही बिबट्याचे काही मध्ये हल्ले झालेत, त्या ठिकाणी पहिल्यांदा ही रेस्क्यू टीम आठवते. त्यावेळेस कुणी शासनाचा अधिकारी असा पहिला धाडसानी पुढे जात नाही. त्यावेळेस हीच आपली बांधव, हेच रेस्क्यू टीम करणारे, हेच कार्यकर्ते पहिल्यांदा पुढे जातात, अंगावरती ती वेळ घेतात सर, आणि पुढच्यांचा जीव वाचवण्याचा प्रयत्न यांच्या माध्यमातून होत असतो. आज आमच्या दीपक भाऊ, आकाश भाऊ यांचं काम खऱ्या अर्थानं तालुक्यातनं जिल्ह्यात मोठं आहे. यांच्या माध्यमातून आज अनेक स- सर्पांना जे जीवदान संपूर्ण महाराष्ट्रात मिळाले आहे. त्याचप्रमाणे बिबट्याच्या माध्यमातून काही ठिकाणी जे काही हल्ले घडले, काही ठिकाणी ऊसामध्ये ज्यावेळेस बिबट्या घडल्या, काही माणसांना लहान मुलांना उचलून दे, त्या त्या प्रत्येक ठिकाणी आमच्या या सहकाऱ्यांनी प्रथमतः स्वतःचा जीव धोक्यात घातलाय आणि त्या त्या ठिकाणी ती परिस्थिती हँडल केलेली आहे. असे आमचे आकाश भाऊ यांचं काम अतिशय मोठं आहे. आम्ही काही थोड्या दिवसामध्येच आपल्या या तालुक्याचे आमदार असतील, खासदार साहेब असतील किंवा इतर सामाजिक क्षेत्राचे मान्यवर असतील, या सर्वांना एकत्रित घेऊन या संघटनेला निधी कसा आणता येईल किंवा या संघटनेला ज्या काही रेस्क्यू करण्याच्या वस्तू आहेत त्या कशा काही सामग्री आपल्याला पोहोचवता येईल यासाठी आम्ही आता काही दिवसातच पत्रव्यवहार करून प्रयत्न करणार आहे. आणि जे काही आपल्यासाठी जर ते सामान्य लोकांसाठी ही तरुण पिढी, आमचा ही रेस्क्यू टीम जी काही जीव स्वतःचा धोक्यात घालते, अशांना आम्ही थोड्या दिवसामध्ये एक चांगलं व्यासपीठ तयार करून देणार आहेत. म्हणून आपल्या सर्वांचं कार्य खूप मोठं आहे आणि आपल्या सर्वांच्या कार्याला आम्ही सर्व युवक सहकारी, आमचा आपला मोरे प्रतिष्ठान आणि आपल्या निमगावचे सर्व सहकारी आम्ही तुमच्यासोबत आहोत. आणि थोड्या दिवसामध्ये आपल्या संघटनेला एक चांगलं अजून व्यासपीठ कसं तयार होईल आपण आपण सगळे मिळून प्रयत्न करू. आणि आपल्या सर्व आपण या ठिकाणी आलात, येथील लोकांना तुम्ही सापांविषयी, वन्य प्राण्यांविषयी जी काही माहिती दिली, आधार दिला, याबद्दल मी आपल्या सर्वांचा आभार मानतो. एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.